बनवण्यासाठी लागणारं साहित्य घेतलेलं आहे मी. खोबरे घेतले, असं खोबऱ्याचे काप बनवून घेतलेले आहे. तर इथं मी काजू घेतलेले आहे, तर हे काजू घेतले, इथं बदाम घेतलेले आणि इथं बडीशेप पावडर करून घेतली आहे. एक वाटीला थोडासा वरती गूळ घेतलेला आहे आणि तूप घेतलेलं आहे. तर 4 ते 5 चमचे मी तूप वापरणार आहे. आणि हा डीमार्टमधून मी लापशीचा रवा आणलेला आहे स्मॉल. तर याच्यामध्ये जाडा पण भेटतो, जाड पण रवा भेटतो आणि बारीक पण भेटतो. तर मी हा लापशीचा रवा आणलेला आहे. तर असं काही सामान घेतलेलं आहे. तर चला आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. तर आता मी इथं कुकर घेतलेले आहे, गॅस चालू केला आहे. तर कुकर चांगलं गरम होऊन द्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर आपण तूप टाकणार आहे. तर आपण 2 चमचे असं तूप वापरणार आहे. रवा भाजून घ्यायचा आहे पहिले आपल्याला. तर लापशीचा रवा जो आहे तो मी एक वाटी रवा घेतलेला आहे. त्यासाठी आपल्याला 2 वाट्या पाणी घ्यायचं आहे आणि पाणी पण गरम करून घ्यायचं, एकदम बॉईल करून घ्यायचं आहे पाणी. तर एकदा आपण पहिले ना रवा भाजून घेऊया. तर बघा, हे बघा, इथं असं मी एक वाटी रवा घेतलेला आहे. हा बारीक रवा आहे, तर याच्यापेक्षा जाड पण भेटतो बरं का. तर तुम्हाला पाहिजे असेल तर जाड पण घेऊ शकता तुम्ही आणि बारीक पण घेऊ शकतात. तर छान असा बारीक रवा आहे, मस्तपैकी मऊ लुसलुशीत अशी आपण लापशी बनवूया आता. तुपामध्ये मी रवा टाकून घेतला आहे. आता आपल्याला मस्तपैकी गोल्डन असा सोनेरी कलर येईपर्यंत हा जो रवा आहे तो भाजून घ्यायचा आहे. मस्त असा आपण आता भाजून घेऊ रवा. मस्त आपल्याला आता हे जो रवा आहे लापशीचा तो मस्त भाजून घ्यायचा आहे, गोल्डन सोनेरी कलर येईपर्यंत असं परतवत राहायचं. आणि ही जो लापशी जी आहे ती देवाच्या मंदिरामध्ये काही कार्यक्रम वगैरे असेल तर प्रसाद वगैरे म्हणून बनवला जातो.
खूप छान लागतो आणि एकदम टेस्टी शिरा होतो हा लापशीचा. याला लापशी म्हणतात. तर छोट्या मोठ्या कार्यक्रमात, सप्त्यामध्ये, मंदिरामध्ये प्रसाद वगैरे करतात तेव्हा खूप छान लागतो. द्रोणमध्ये देतात मस्तपैकी. आणि छोट्या मोठ्या कार्यक्रम असेल त्याच्यात पण बनवतात. तर कढी भात आणि लापशी खाऊन बघा एकदा, खूप छान टेस्ट येते. छान असं भाजून घ्यायचं आहे. चांगला रवा फुलतो तुपामध्ये. लापशीचा रवा आपला चांगला भाजला आहे. आता आपण हे काय करू, गरम पाणी केले मी 2 वाट्या, 1 वाटी लापशीचा रवा, 2 वाट्या गरम पाणी केले. थोडं थोडं टाकून, गरम पाणी टाकल्यामुळं थोडंसं वाफ जास्त निघालं होतं. थोडं थोडं करून टाकलं मी. तर आपल्याला आता कुकरला झाकण लावायचे आणि एक शिट्टी काढून घ्यायची. शिट्टी होती तोपर्यंत आपण गूळ आहे ना विरघळून घेऊ. तर एक वाटी पाणी घेतले आता, याच्यामध्ये मी पूर्ण गूळ आहे ना विरघळून घेते. किसून घेतलं तरी चालेल, पण हा गूळ जास्त कडक होता तर तो किसल्या जात नव्हता, म्हणून मी थोडेसे मोठे मोठे पीस केले. आता याला बॉईल करून घेते थोडंसं आणि विरघळून घेते. मस्त अशी मोकळी झालेली आहे लापशी आपली.
काय लागतंय का? एकदम काय ते
अशी मस्त मोकळी करून घेते. आणि आता मी ना पाऊण वाटी ना, पाऊण वाटीमध्ये गूळ आहे ना विरघळून घेतलेला आहे, गरम करून घेतला आहे. तर हे गरम पाणी गुळाचं, तर आता हे मी चाळून घेते. हे बघा असा कचरा निघतो खाली गुळाचा.
चाळून घ्यायचं आणि मिक्स करायचं. आपण परत एक शिट्टी काढणार याची. आता हे थोडं राहून द्यायचं आहे. आता आपण आहे ना जे ड्राय फ्रूट्स आहे ना ते थोडेसे हे जे आहे खोबरं ते आपण थोडंसं आहे ना तेलामध्ये परतून घेऊ. तेला ठेवलं आहे, तूप टाकलं आहे थोडंसं. आता हे जे खोबरं आहे परतून घ्यायचं आहे गोल्डन सोनेरी कलर येईपर्यंत. खोबरं पण चांगलं गोल्डन सोनेरी करून घेतलं आहे आणि काजू पण व्यवस्थित गोल्डन कलरचे करून घेतलेले आहे, फ्राय करून घेतले काजू, बदाम, खोबरं. तर मस्तपैकी आता मी ते याच्यात टाकून दिलं आहे लापशीमध्ये. मला मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित आणि एक कुकरची एक शिट्टी काढून घ्यायची. मस्त मऊ लुसलुशीत अशी लापशी आपली तयार होते आणि झटपट होते, जास्त वेळ पण लागत नाही. तर आता आपण आहे ना एक शिट्टी काढून घेऊया. कुकरचं झाकण लावून 5 मिनटं ठेवलं, शिट्टी झाली. बघा आपली लापशी एकदम मस्त झाली आहे आणि एकदम छान फुललेली आहे, मोकळी झालेली आहे एकदम मस्त. दाना दाना वेगवेगळा दिसतो, एकदम छान फुललेली आहे. तर बघा तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. तर आम्हाला खूप आवडते. दह्याची कढी बनवायची आणि भात बनवायचा आणि लापशी याचं कॉम्बिनेशन एकदम सुंदर आहे आणि खायला पण खूप टेस्टी लागते. तर नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.